yawal येथील तहसील कार्यालयामध्ये मंगळवार दिनांक 16 January रोजी मुस्लिम पंच कमिटी बाबूजीपुरा यांच्या वतीने निवेदन देण्यात आले व त्यांच्या कब्रस्तान ट्रस्टच्या विरोधात सातत्याने याच भागातील एक जण तक्रार करत असून खोटी तक्रार तो करतोय म्हणून त्याच्याविरुद्ध तक्रार करण्यात आली आहे व या ट्रस्ट विरुद्ध संबंधिताने वक्फ बोर्ड व वक्फ ट्रिब्युनल न्यायालयात दाद मागण्याची समज त्याला देण्यात यावी अशी मागणी केली आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे शहरातील बाबूजीपुरा मुस्लिम पंच कमिटीच्या वतीने निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की तहसील कार्यालय व विविध ठिकाणी ट्रस्टच्या विरोधात खोटे व लबाडीचे तक्रारी अर्ज हनीफ खान हमीद खान राहणार बाबूजीपुरा हे करत असतात. एकूणच सातत्याने ते मुस्लिम पंच कमिटीची बदनामी करताय. वास्तविक सदर ट्रस्ट हे वक्फ अधिनियम 1995चे कलम 85 नुसार स्थानिक स्वराज्य संस्था तसेच राज्य शासनाच्या अधिकारात येत नाही. ट्रस्टची चौकशी व इतर कायदेशीर कारवाई करण्याचे अधिकार वक्फ बोर्ड व वक्फ ट्रिब्युनल न्यायालय यांच्याकडे आहे. तक्रारदार हा उगाच कुठेही तक्रारी करून संबंधित विभागाची दिशाभूल करत असतो. तेव्हा संबंधित तक्रारी अर्ज आपण निकाली काढून तक्रारदारास आमच्या विरुद्ध जर काही तक्रार असल्यास त्याने रीतसर वक्फ बोर्ड व वक्फ ट्रिब्युनल न्यायालयात दाद मागावी अशी समज त्याला देण्यात यावी अशी विनंती त्यांनी अर्जातून केली आहे. सदरचा अर्ज मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष सैफुद्दीन शेख चांद, अजीज खान, जफर खान, हाजी हकीम खाटीक, डॉक्टर सलीम शेख, अनवर शेख यांनी दिले आहे. हनीफ खान, हमीद खान हे वेळोवेळी मुस्लिम ट्रस्टच्या विरोधात खोटे आणि लबाडीचे कुठेही अर्ज करतात. वास्तविक त्यांना जर ट्रस्टच्या कामाच्या संदर्भात काही तक्रारी असतील तर त्यांनी रीतसर वक्फ बोर्ड व वक्फ ट्रिब्युनल न्यायालयाकडे दाद मागावी. मुळात त्यांना तक्रार कुठे करावी हेच माहीत नाही आणि ते प्रशासन आणि मुस्लिम समाजाच्या या ट्रस्टचा वेळ वाया घालतात. तेव्हा त्यांनी रीतसर वक्फ बोर्ड व वक्फ ट्रिब्युनल न्यायालयाकडे दाद मागावी, यात जे सत्य आहे ते समोर येईलच असे बाबूजीपुरा मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष सैफुद्दीन शेख यांनी सांगितले आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.